Suspense thriller Shatir the beginning येत्या तेरा जून रोजी होणार प्रदर्शित. ड्रग्ज माफियांविरुद्ध महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा संघर्ष दिसणार मोठ्या पडद्यावर. नडायची मस्ती आणि भिडायची खाज आम्ही कॉलेजची पोरं बरोबरच घेऊन चालतो, किंवा तर ही वानर सेना तुझ्या सेनेच्या लंकेची राख रांगोळी करेल, असा इशारा अट्टल गुन्हेगारांना देणारा शातीर the beginning या मराठी चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावर नुकताच लॉन्च झाला. या ट्रेलरमुळे आधीच चर्चेत असलेल्या या चित्रपटाबद्दल उत्सुकता निश्चितपणे वाढवली गेली आहे. Suspense thriller Shatir the beginning येत्या तेरा जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती चित्रपटाच्या टीमने पत्रकार परिषदेत दिली. तत्पूर्वी चित्रपटातील कलाकारांनी श्री महालक्ष्मी मंदिरात महाआरती केली आणि शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आजच्या तरुणाईची कथा सांगणारा सत्यकथेवर आधारित शातीर the beginning या चित्रपटाची निर्मिती श्रियांश आर्ट्स अँड मोशन पिक्चर्सच्या माध्यमातून रेश्मा वायकर यांनी केली आहे. या चित्रपटाद्वारे सुनील सुशीला दशरथ वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं. आजच्या तरुण पिढीला पडलेला अंमली पदार्थांचा विळखा, ड्रग्ज माफिया आणि पोलीस यंत्रणेचा संघर्ष, व्यसनाधीनता, गुन्हेगारी यांच्याविरुद्ध महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उभारलेला लढा या चित्रपटात प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. याबद्दल बोलताना दिग्दर्शक सुनील वायकर म्हणाले, शातीर the beginning हा चित्रपट माझा दिग्दर्शक म्हणून पहिलाच प्रयत्न आहे. समाजातील अंमली पदार्थांच्या सेवनामुळे होणारी व्यसनाधीनता आणि त्यामुळे वाढणारी गुन्हेगारी, त्याविरुद्धचा कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा लढा या चित्रपटातून दाखवून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. देशावर परकीय दहशतवाद्यांचं जसं संकट आहे, तसेच ड्रग्ज हे अंतर्गत दहशतवाद आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चित्रपटाच्या निर्मात्या अभिनेत्री रेश्मा वायकर म्हणाल्या, चित्रपटातील पोरी आम्ही मराठी पोरी या गीताला मिळणारा प्रतिसाद आमचा उत्साह वाढवणार आहे. आज आपल्या समाजात अंमली पदार्थ सहजतेने मिळत आहेत, ते घेणाऱ्या तरुणाईचं प्रमाण वाढत आहे. विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे शहर अशाच प्रकरणामुळे मधल्या काळात चर्चेत होतं. या दुष्ट प्रवृत्तीविरुद्ध लढा देणाऱ्या महाविद्यालयीन तरुणाईची ही कथा आहे. ॲक्शन पॅक्ड अशी नायिका साकारणं माझ्यासाठी आव्हानात्मक होतं. शातीर the beginning या चित्रपटात अभिनेत्री रेश्मा वायकर या प्रमुख भूमिकेत असून ज्येष्ठ अभिनेते योगेश सोमन, रमेश परदेशी, अनिल नगरकर, मीर सरोवर, रामेश्वर गीते, रमा नाडगौडा, निशांत सिंग, वेद भालशंकर, अभिमन्यू वायकर यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाला रोहित नागभिडे यांचं संगीत असून वैभव देशमुख गीतकार आहेत. चित्रपटातील गीतांना वैशाली सामंत, मुग्धा कराळे, शाल्मली खोलगडे यांनी स्वरसाज चढवला. सत्यघटनेवर आधारित तरुणाईतील ड्रग्ज व्यसनाधीनता असा संवेदनशील विषय घेऊन येणारा सस्पेन्स थ्रिलर असलेला शातीर the beginning हा मराठी चित्रपट येत्या तेरा जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय.
साठी ती आपल्या कॉलेजच्या मुलांनाही इन्स्पायर करते आणि अशा पद्धतीला तिला अशा पद्धतीने तिला होणारा त्रास, त्याच्यामध्ये हो येणारे अडचणी, ते याचा सगळा प्रवास आहे. सस्पेन्स थ्रिलर आहे, तर तुम्हाला तो चित्रपटामध्ये दिसेल. धन्यवाद.
म्हणून कॅरेक्टर प्ले केलं आहे आणि इथे मी ड्रग सप्लाय करतो आणि काही जे वाईट काम आहे ते मी करतोय, पण ते माझं जॉब आहे, तर मी कॅरेक्टर माझ्या मनापासून आणि प्ले केलं आहे.
तुमचा प्रश्न आहे की अपेक्षापूर्ती झाली का चित्रपटात, तर ह्याच्यात the beginning म्हटलं, शातीर the beginning. त्याच्यामुळं आत्ता जे मी मांडायचा प्रयत्न केला आहे तर नक्कीच हो म्हणल, आणि जे काय उरलेलं असेल तर मी ते दुसऱ्यामध्ये शंभर टक्के आणायचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी वेद भाळशंकर. शातीर the beginning या चित्रपटामध्ये मी संग्राम हे पात्र साकारतोय. संग्राम हे थोडं ग्रे शेड पण आहे आणि नंतर तुम्हाला त्याचे एक वेगळी शेडसुद्धा बघायला मिळेल. तर शातीर हा असा सिनेमा आहे की आपल्या सभोवताली काही ना काही गोष्टी वाईट घडत असतात, ते ड्रग्सचं असेल किंवा बाकी क्राईम्स जे चालू असतात, पण त्याविरुद्ध कोणी आवाज उठवत नाही. आपण ते सहन करतो किंवा आपण लक्ष न देता तिथून आपली वाट काढतो. पण शातीर या चित्रपटाची नायिका ज्यावेळेस इतक्या मोठ्या गोष्टीला तोंड देते, ती ते कसं देते, तिच्यात ती हिंमत कुठून येते आणि ती प्रत्येक गोष्ट कशी फेस करते आणि सगळ्या गोष्टी कशा करते, ते बघायला प्रत्येकाला आवडेल. आणि ते बघितल्यानंतर मला असं वाटतं प्रत्येक महिलेला असं वाटेल की आपणही हिच्यासारखंच इन्स्पायर होऊन आयुष्यामध्ये काहीतरी चेंज हा आणू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की येत्या तेरा जूनला आमचा शातीर येतोय, तो तुम्ही नक्की बघावा.